असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.
दिलेला अर्थाचा क च्या बाराखडीतील अक्षराने शेवट होणारा योग्य शब्द लिहा. पालन करणारा, उत्तर आहे पालक. वाचन करणारा, उत्तर आहे वाचक. वाद्य वाजवणारा, उत्तर आहे वादक. एक तालवाद्य, उत्तर आहे ढोलकी. दुसऱ्याबद्दलचा आपलेपणा, आपुलकी. आता पुढील प्रश्न आपण बघूया. खालील शब्दांचा समानार्थी शब्द लिहा. झाड समानार्थी शब्द वृक्ष. आकाश समानार्थी शब्द आभाळ. पाणी समानार्थी शब्द जल. धाडस समानार्थी शब्द हिम्मत. पान समानार्थी शब्द पर्ण. प्रकाश समानार्थी शब्द उजेड. वडील समानार्थी शब्द पिता. नदी समानार्थी शब्द सरिता. जमीन समानार्थी शब्द भूमी. पक्षी समानार्थी शब्द पाखरू. पुढील प्रश्न आता आपण बघूया. असे शब्द लिहा. र ची गंमत आता आपल्याला बघायची आहे. अर्धा त अधिक र बरोबर त्र. पत्र. आता त्र असलेले शब्द आपण या ठिकाणी लिहू. मित्र, सत्र, जत्रा, चैत्र. अर्धा ग अधिक र बरोबर ग्रह. ग्रह, ग्रंथ, ग्राम, ग्रहण. अर्धा ड अधिक र ड्र. Drum, draw, drop, dress, drama. अर्धा र अधिक य बरोबर र्य. साऱ्या, पायऱ्या, खऱ्या, लगोऱ्या. अर्धा र अधिक य र्य. य वर रफार. सूर्य, पर्याय, पर्याप्त, शर्यत.
पुढील प्रश्न आता आपण बघूया. आवाजदर्शक शब्द लिहा. जसे घंटेचा घनघनाट, विजांचा कडकडाट, ढगांचा गडगडाट, टाळ्यांचा कडकडाट, पंखांचा फडफडाट, पक्ष्यांचा किलबिलाट आणि पाण्याचा खळखळाट. आता आपण बघणार ओळखा पाहू. उंचच उंच माझी मान, झाडाच्या शेंड्याची मी पाने खातो छान. ओळखा बर मुलांनो, कोणत्या प्राण्याची मान उंच असते आणि तो झाडांच्या शेंड्यांची पाने खातो? अगदी बरोबर, जिराफ. आता आपण बघूया पान नंबर तीन वरील आधीचा व नंतरचा महिना लिहा. श्रावण. श्रावण महिन्याच्या आधीचा महिना आहे आषाढ. आषाढ नंतरचा श्रावण आणि नंतरचा भाद्रपद. दोन नंबर, वैशाख महिन्याच्या आधीचा महिना चैत्र. चैत्र, वैशाख आणि नंतर ज्येष्ठ. कार्तिक महिन्याच्या आधीचा महिना आश्विन. आश्विन, कार्तिक आणि नंतर मार्गशीर्ष. पुढील प्रश्न आता आपण बघूया. दिलेल्या माहितीनुसार शब्दकोडे पूर्ण करा आणि दिलेल्या बॉक्समध्ये सुद्धा उत्तर शोधू आणि त्याला गोल करू. एक नंबर, उंच मान असणारा प्राणी जिराफ. आता आपण बॉक्समध्ये सुद्धा गोल करूया, जिराफ. मराठी वर्षातील एक महिना अग्रहायन. आता आपण बॉक्समध्ये सुद्धा गोल करूया, अग्रहायन. एक काटेरी फळ फणस, फणस. शंभर वस्तूंचा गट शतक, शतक. झऱ्यांचा झऱ्याचा समानार्थी शब्द निर्झर, निर्झर. वाऱ्यापासून वीज तयार करणारे यंत्र पवनचक्की, पवनचक्की. पोळ्याच्या दिवशी बैलाच्या अंगावर टाकलेले वस्त्र झूल, झूल. शेती करणारा शेतकरी, शेतकरी.
आपल्या देशाचे नाव भारत. भारत. ओळखा पाहू. बत्तीस जणांना ठेवते गुपचूप, स्वतः बोलते खूपच खूप. उत्तर आहे तोंड. तोंड. आता आपण बघूया पान नंबर चार वरील प्रश्न. खालील शब्दांना तो जोडून नवीन शब्द तयार करून लिहा. एक, खेळ, खेळतो. दोन, चाल, चालतो. तीन, बस, बसतो. चार, जेव, जेवतो. पाच, ठेव, ठेवतो. सहा, खा, खातो. सात, जा, जातो. आठ, हस, हसतो. शेवटचे अक्षर समान असलेले शब्द लिही, जसे पान, रान, मान, दोन. या शब्दांच्या शेवटी शेवटचे अक्षर न आहे, म्हणजे समान सारखे आहे. या प्रकारे आपल्याला पुढील शब्दांचे शेवटचे अक्षर समान येतील असे शब्द आपल्याला तयार करायचे आहेत आणि ते लिहायचे सुद्धा आहेत. बघा, एक नंबरवर आहे भक्ती. शेवटचे अक्षर आहे ती. भक्ती, शक्ती, युक्ती, सक्ती. दोन नंबर गाल. शेवटचे अक्षर आहे ल. गाल, माल, पाल, साल, ढाल. तीन नंबर गोळा. शेवटचे अक्षर आहे ळा. गोळा, पोळा, सोळा, चोळा, लोळा. चार नंबर मोर. शेवटचे अक्षर आहे र. मोर, पोर, चोर, बोर, दोर. पाच नंबर माळी. शेवटचे अक्षर आहे ळी. माळी, अळी, काळी, डाळी, साळी. सहा नंबर हसरा. शेवटचे अक्षर आहे रा. हसरा, दसरा, पसरा, विसरा आणि सतरा. पत्र. शेवटचे अक्षर आहे त्र. पत्र, सत्र, मंत्र, मित्र, नेत्र, चैत्र.
वेगळा शब्द ओळखा. एक नंबर मोर, कबूतर, वाघ, चिमणी. उत्तर आहे वाघ. वाघ हा प्राणी आहे, इतर पक्षी आहेत. दोन नंबर सिंह, हत्ती, कोंबडा, गाय. उत्तर आहे कोंबडा. कोंबडा हा पक्षी आहे, इतर प्राणी आहेत. तीन नंबर गुलाब, अननस, मोगरा, जाई. उत्तर आहे अननस. अननस हे फळ आहे, इतर फुले आहेत. चार नंबर पाटी, पेन्सिल, कुदळ, पुस्तक. उत्तर उत्तर कुदळ. कुदळ हे अवजार आहे, इतर शालेय उपयोगी वस्तू आहेत. पाच नंबर मासा, कोल्हा, ससा, हरिण. उत्तर मासा. मासा पाण्यात राहतो, इतर जमिनीवर राहतात. सहा नंबर हसा, खा, बसा, खाली. उत्तर खाली. दिशादर्शक शब्द, इतर कृती आहेत. सात नंबर विमान, ट्रक, बस, मोटरगाडी. उत्तर विमान. हवेतील वाहतूक विमान आहे, इतर जमिनीवरील वाहतूक आहे. ओळखा पाहू. स्पर्श करताच अंग चोरते असे छोटे झाड कोणते? उत्तर आहे लाजाळू. पान नंबर पाच आता आपण पाहू. क्रियादर्शक शब्दांचा वापर करून दिलेल्या चित्राबद्दल वाक्य लिही. पहिल्या चित्रामध्ये शेतकरी कुदळीच्या मदतीने शेत नांगरत आहे. मग आपण लिहू, शेतकरी शेत नांगरत आहे. दुसऱ्या चित्रामध्ये डॉक्टर एका मुलाला तपासत आहे. डॉक्टर रुग्णाला तपासत आहेत. तिसऱ्या चित्रामध्ये मुले रोपाला पाणी घालत आहेत. मग आपण लिहू, मुले रोपाला पाणी घालत आहेत. दिलेले वाक्य वाचा व त्याखालील प्रश्नांची उत्तरे लिहा. रमेश बुटांचा खाडखाड आवाज करत रस्त्याने चालला होता. त्यावेळी आगगाडी धाडधाड आवाजात रुळावरून धावत होती.
आता खाली दिलेले प्रश्न आपण बघू. आगगाडीचा आवाज कसा झाला? उत्तर, आगगाडीचा धाड धाड आवाज झाला. प्रश्न दुसरा, रस्त्याने कोण चालला होता? उत्तर, रस्त्याने रमेश चालला होता. प्रश्न तिसरा, रुळावरून धावणारे वाहन कोणते? उत्तर, रुळावरून धावणारे वाहन आगगाडी होय. ओळखा पाहू. जमिनीवर पाण्यात राहतो, टणक माझी पाठ, संकटसमयी अंग मी ओढून घेतो आत. उत्तर आहे कासव. पान क्रमांक सहा. कशासाठी काय वापरतात ते लिही. एक, भाकरी भाजण्यासाठी. उत्तर तवा. दोन, अंगण झाडण्यासाठी. उत्तर झाडू किंवा खराटा. तीन, नखे कापण्यासाठी. उत्तर नेल कटर. चार, पिण्याचे पाणी घेण्यासाठी. उत्तर ओगराळे. पाच, केस विंचरण्यासाठी. उत्तर कंगवा किंवा फणी. त्यानंतर वाचा व योग्य समोर अशी खूण करा व अयोग्य समोर अशी खूण करा. एक, शरदने जेवता जेवता अर्धी भाकरी न खाता टाकून दिली. अयोग्य आहे म्हणून अशी खूण करूया. दोन, उमा शाळेत नियमित जाते. योग्य आहे म्हणून अशी खूण करूया. तीन, पाणी पिऊन झाल्यावर निशाने नळ बंद केला नाही. अयोग्य आहे म्हणून अशी खूण करूया. चार, आम्ही उन्हाळ्यात पक्ष्यांसाठी अंगणात चारा पाण्याची व्यवस्था करतो. योग्य आहे म्हणून अशी खूण करूया. पाच, सविता आठवड्यातून केव्हा तरी दात घासते. अयोग्य आहे म्हणून अशी खूण करूया. दिलेल्या शब्दावरून वाक्य बनवा. जसे आंबा, मी आंबा खातो.
एक नंबर पेरू. पेरू गोड आहे. दोन पाणी. पाणी थंड आहे. तीन सहल. मी सहलीला जाणार आहे. चार गुरुजी. गुरुजी वर्गात आले. पाच दप्तर. मी नवीन दप्तर घेतले. फटाका. दिवाळीत सर्वजण फटाके वाजवतात. सात लाडू. आईने मला एक लाडू दिला. आठ मदत. आपण गरीब लोकांची मदत केली पाहिजे. नऊ आजी. आजी छान छान गोष्टी सांगते. दहा गोष्ट. मी एक गोष्ट सांगणार आहे. ओळखा पाहू. सर्वात मोठे माझे पान, पंगतीमध्ये मजला मान. उत्तर केळी. पान सातवरील प्रश्न आता आपण बघूया. शब्द साखळी पूर्ण करा. जसे बदक, करवत, तवा, वारा. शेवटच्या अक्षरापासून नवीन शब्द आपल्याला तयार करायचा आहे. बदक, कसरत, तवा, वारा. आता एक नंबर ससा, साखर, रवा, वारा. दोन नंबर समई, इडली, लीला, लाल. तीन नंबर झाड, डमरू, रुमाल, लहर. चार चहा, हात, तलवार, रथ. पाच नंबर चिंच, चकोर, रक्षक, कमळ. आता आपण शब्दडोंगर तयार करूया. आता शब्दडोंगर तयार करा. पुस्तक, पुस्तक वाचतो. मी पुस्तक वाचतो. मी गोष्टींचे पुस्तक वाचतो. मी छान छान गोष्टीचे पुस्तक वाचतो.
दिलेल्या अक्षराने सुरू होणारे शब्द लिहा. एक नंबर मा, माळ, माकड, माथा, मान, मानव, माहिती. दोन नंबर फू. फू या अक्षरापासून फुगा, फुगडी, फुलवात, फुलदाणी. तीन नंबर क. क या अक्षरापासून कमळ, कळस, कसर, कदर, कसरत. चार नंबर वी. वी या अक्षरापासून विमल, विशाल, विमान, विजय. पाच नंबर गो. गो या अक्षरापासून गोपाळ, गोकुळ, गोमता, गोमती. सहा कु. कु या अक्षरापासून कुळ, कुमार, कुदळ, कुसुम. सात हा. हा या अक्षरापासून हात, हार, हावभाव, हातभार. आठ नंबर शे. शे या अक्षरापासून शेतकरी, शेकडा, शेत, शेजारी, शेवंती. नऊ नंबर पी. पी या अक्षरापासून पिवळा, पिसारा, पिसवा, पिंजरा. दहा ने. ने या अक्षरापासून नेता, नेताजी, नेमका, नेहरू. ओळखा पाहू. कमी कमी होत जाते तरीही वाटतो आनंद, पूजा असो वा पंगत देत असतो मी सुगंध. उत्तर आहे अगरबत्ती. पान क्रमांक आठ वरील प्रश्न आता आपण पाहूया. खालील चित्राचे निरीक्षण करून प्रश्नांची उत्तरे लिहा. आता बघा, या चित्रामध्ये आपल्याला आजी टीव्ही पाहत आहे असं दिसते. आई फुलदाणीमध्ये फुले टाकताना आपल्याला दिसत आहे. बाबा लॅपटॉपवर काम करत आहेत. आजोबा वर्तमानपत्र वाचत आहेत. मुलगा चेंडूसोबत खेळत आहे आणि मुलगी पुस्तक वाचत आहे. आता आपण यावर आधारित प्रश्न बघूया. चित्रात एकूण किती व्यक्ती आहेत? उत्तर, चित्रात एकूण सहा व्यक्ती आहेत. प्रश्न दुसरा, आजोबा काय करत आहेत? उत्तर, आजोबा वर्तमानपत्र वाचत आहेत. प्रश्न तिसरा, मुलाच्या हातात काय आहे? उत्तर, मुलाच्या हातात चेंडू आहे.
प्रश्न चौथा, आजी काय पाहत आहे? उत्तर, आजी टी व्ही पाहत आहे. ओळखा पाहू. सुंदर रूप, सुंदर वास, काट्यांचा पण आहे त्रास, फुलांमध्ये भलताच रुबाब, ओळखा बरं मी कोण? ओळखा बरे मी कोण? उत्तर, गुलाब.
असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.